shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सध्या बोलेगाव उपनगरात राहत असलेल्या 38 वर्षीय विवाहित महिलेनं तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पती आणि सासरच्या मंडळींकडून शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचा आरोप केला आहे. त्यानुसार पुणतांबा आणि ममदापूर येथील 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती प्रमोद अशोक दाभाडे, सासरे अशोक गंगाधर दाभाडे, सासू रंजना अशोक दाभाडे, ननंद राणी मनोज घोडेकर आणि ननंद हर्षदा शिवाजी भालेराव अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. नगर महापालिकेचे जुन्या इमारतीसमोरील माहिती सुविधा केंद्र नागरिकांसाठी असुविधेचे ठिकाण बनलं आहे. या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना वाहनं उभे करण्यासाठी पार्किंगची व्यवस्था नाहीये. कार्यालयातील जागा कर्मचाऱ्यांसाठी तसंच नागरिकांसाठीही अपुरी पडत असल्यानं नागरिकांना उभं राहायलाही जागा मिळत नाहीये. त्यातच या केंद्राशेजारी असलेल्या स्वच्छतागृहाची व्यवस्थित देखभाल होत नसल्यानं नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांनाही दुर्गंधीचा मोठा त्रास होतोय. चहाच्या टपरीचा पत्रा उचकटून त्या टपरीत ठेवलेले चहाचे भांडे, खाद्यपदार्थांचे पाकिटं, गायछाप तंबाखूचे पुडे, सिगारेटची पाकिटं असं 19,820 रुपये किमतीचे विविध साहित्य चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना केडगाव औद्योगिक वसाहत परिसरातील पारस कंपनीच्या जवळ घडली आहे. याबाबत रोहित हृदयनाथ सुपेकर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर शहर परिसरात दुचाक्या चोरणाऱ्या सराईत आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडलं असून त्याच्याकडून चोरीच्या 4 दुचाक्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. 19 ऑगस्ट रोजी राधाबाई काळे महिला महाविद्यालय परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना जिल्ह्यातील वाहन चोरीच्या घटनांमधील आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले आहेत. अहिल्यानगरकरांच्या उत्साहाला उधाण आणणारी आणि पारंपरिक संस्कृतीला नवा आयाम देणारी ढोल पथक स्पर्धा 24 ऑगस्ट रोजी कोहिनूर मॉलच्या वतीनं आयोजित करण्यात आली आहे. गणेश उत्सवाच्या स्वागताचा आनंद द्विगुणित करणाऱ्या या स्पर्धेत अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोपरगाव आदी ठिकाणांमधील नामांकित ढोल पथकांचा सहभाग राहणार असून ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण शहर दणाणून जाणार आहे. ही स्पर्धा सलग दुसऱ्या वर्षी होत असून संपूर्ण महाराष्ट्रात कोहिनूर मॉल हीच एकमेव संस्था अशा स्पर्धेचं आयोजन करते. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.